नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्तापर्यंत जे आपले जे 10 दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा, आता जे नवीन असेल तर ते म्हणतील कशाचे, तर आपल्या चॅनलवरती अरिवर्कचे क्लास चालू आहेत, तर त्यातील मी हे हँडवर्क घेतलेलं आहे. तर याचे 10 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि या 10 दिवसांमध्ये मी तुम्हाला हे हँडवर्क जे आहे ते कम्प्लिटली जे बेसिकमध्ये असतं ते पूर्ण शिकून झालेलं आहे. अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. अगदी त्यातील बारीक सारीक सर्व काही मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर जवळजवळ सगळ्याच ताईंना हे हँडवर्क जे आहे ते सर्व जमत आहे. ठीक आहे, तर बघा, तर ज्या कोणी नवीन असतील तर त्यांनाही अजून अरिवर्क शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या पुढील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. तर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला हे हँडवर्क शिकवलेलं आहे आणि बेसिकमध्ये संपूर्ण आपला हँडवर्क झालेला आहे. तर आता काही ताईंची कमेंट अशी होती की आम्हाला ह्या हँडवर्कमधील ज्या सर्व स्टिच आहेत त्या सर्व शिकवा. ठीक आहे, तर बघा, आपल्याला कसं करायचं आहे, अगोदर बेसिक घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता आपलं हे हँडवर्कचं बेसिक झालं आहे. आता आपण अरिवर्कचं बेसिक घेणार आहोत. अरिवर्कचं बेसिक झालं की आपण ॲडव्हान्स घेणार आहोत आणि त्यानंतर अरिवर्कचं ॲडव्हान्स घेणार आहोत. अशा प्रकारे आपण स्टेप बाय स्टेप आपण हे सर्व अरिवर्कचं जे क्लास आहे तो कंप्लीट करणार आहोत. तर एका ताईची कमेंट अशी होती की आता हे आपलं हँडवर्क चालू आहे, तर त्यांची अशी कमेंट होती की हे बॅक पार्टला म्हणजे आपल्याला आता पाठीच्या भागाला डिझाईन करायचं आहे, तर ते कसं काय लावायचं, कसं आखायचं, कसं करायचं. तर अजून आपलं खूप सुरुवातच आहे, अजून आपलं काहीच झालेलं नाही, ही सुरुवातच आहे. आता ज्यावेळेस ती स्टेप येणार आहे त्याच वेळेस मी ती स्टेप घेणार आहे. तर असं आपण स्टेप बाय स्टेप असं पुढे जाणार आहोत. तर मी तेही तुम्हाला शिकवणार आहे. अगदी पुढे आपल्या येणारच आहे तेव्हा मी तुम्हाला ब्लाऊजवरती अगदी बघा, आता हा अजून एक कमेंट होती की अगोदर आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे आणि त्यानंतर वर्क करायचं आहे का, तर नाही, अगोदर वर्क करायचा आहे आणि नंतर ब्लाऊज शिवायचा आहे. तर आता बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिवता येत नाही, तर मी याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्हाला जरी ब्लाऊज शिवता येत नसेल तर काहीही अडचण नाही. तर बघा, आपण नेहमी ज्या टेलरकडे ब्लाऊज शिवतो त्याच टेलरकडून आपल्याला पेपर कटिंग घेऊन यायची आहे. आणि मी ज्याप्रमाणे तुम्हाला ब्लाऊज पीस असं बघा पेपर कटिंग ठेवून ज्याप्रमाणे मार्किंग करायला दाखवणार आहे त्याच प्रकारे मार्किंग करायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही अरिवर्क करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि ज्या टेलरकडून तुम्ही ती पेपर कटिंग आणलेली आहे त्याच टेलरकडं ब्लाऊज पीस शिवायला द्यायचं आहे. अगदी सोपं आहे, काहीही अवघड नाही. तर ज्यांना ब्लाऊज शिवता येत नाही तर असं समजू नका की तुम्ही अरिवर्क करू शकत नाही, करू शकता. अगदी व्यवस्थित आणि अगदी सुंदरपणे असं हे अरिवर्क तुम्ही देखील करू शकता, कुणीही अरिवर्क करू शकतं. ठीक आहे. तर आता ज्यांना ब्लाऊज शिवता येत नाही त्यांचं जो क्वेश्चन होता त्याचं आन्सर मिळालं असेल नक्कीच. आणि त्यानंतर मी असंही एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याकडे जर तयार ब्लाऊज आहे, आपला तयार ब्लाऊज आहे तर त्याच्यावरही वर्क कसं करायचं ते देखील मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपलं हे पूर्ण वर्क कंप्लीट होणार आहे त्याच्यानंतर मी तयार ब्लाऊजवरती कसं वर्क करायचं आहे हे देखील पुढे सांगणार आहे. तर बघा आता आपल्याकडे आवडीच्या असतात तर त्याच्यावरती आपल्याला असं वाटतं की ही खूप छान आहे आणि याच्यावरती पण वर्क करायचं आहे तर नक्की वर्क करू शकता. तर ते देखील मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तयार ब्लाऊजवरती वर्क कसं करायचं आहे ते सांगणार आहे. तर बघा आता ह्या ज्या आपल्या स्टिच आहेत तर एक दोन ताईंना अशा कमेंट होत्या की एका ताईला स्टेम स्टिच जी आहे ती समजलेली नाही आणि लेझी डेझी जी आहे ती देखील कळालेली नाही. तर बघा मी तुम्हाला आता आपला कालचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये डबल आपली जी स्टेम स्टिच आहे ती आणि हे बघा ही लेझी डेझी अशा दोन्ही स्टिच परत करून दाखवलेल्या आहेत. या अगोदरच्या आपल्या व्हिडिओमध्ये झालेले आहे स्टेम स्टिच आणि लेझी डेझी. तर ज्यांना कळालेली नाही त्यांनी आपला कालचा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला स्टेम स्टिच आणि लेझी डेझी जमेल. तर बघा इथे मी ही स्टेम स्टिच बनवलेली आहे आणि ही लेझी डेझी आणि त्यानंतर ही फ्रेंच नॉट, ही 3 नंबरची फ्रेंच नॉट इथे बनवलेली आहे. पूर्ण अशा प्रकारे मी ही डिझाईन बनवलेली आहे. तर बघा मी तुम्हाला इथे बेसिकमध्ये सर्व ज्या स्टिच आहेत त्या शिकवलेल्या आहे आणि त्यापासून डिझाईन कसं करायचं आहे हे देखील अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वेगवेगळे तुमच्या पद्धतीने तुमच्या मनाने तुम्हाला आवडेल ते डिझाईन करायचे आहे. तर बघा आता आपल्याला हेच डायरेक्ट आपल्याला ब्लाऊजवरती डिझाईन करायचं नाही, आताच आपल्याला काय करायचं आहे अरिवर्क आणि हँडवर्क दोन्ही मिक्स आपल्याला ब्लाऊजवरती डिझाईन करायचं आहे. त्यामुळे आपल्याला अरिवर्क हे शिकणंच आहे, कारण अरिवर्कचं आपल्याला ते मोती लावताच आले पाहिजे, जरी थ्रेडने आपल्याला चेन स्टिच ही आलीच पाहिजे आणि मोती शुगर बीड्स हे देखील लावता आलेच पाहिजे. त्यानंतर आपण हे साईडने सिल्क थ्रेड आहे त्याने डिझाईन करू शकतो. ठीक आहे. तर बघा आत्ताच लगेच आपण ब्लाऊजवरती डिझाईन करू शकत नाही, तर थोडा वेळ धरा, म्हणजे इतकी जास्त गडबड करू नका आणि जास्त गडबड करून आपला ब्लाऊज पीस खराब करून घेऊ नका. मी ज्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप सांगते त्याचप्रमाणे स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट असा होईल.
तर तुमचा ब्लाऊज नक्की 100% परफेक्ट असाच होणार आहे. तर बघा, अजून मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यांना ब्लाऊज क्लास करायची इच्छा आहे तर आपण ब्लाऊज क्लासही घेऊयात. ज्या प्रकारे आपले अरिवर्कचे क्लास आहेत त्याच प्रकारे आपण ब्लाऊजचे क्लासही घेऊयात. तर बघा, या अगोदरही माझे व्हिडिओ आहेत, मी स्टेप बाय स्टेप असंच ब्लाऊजचे क्लास घेते. अगोदर बघा, ब्लाऊजवरतून माप कशी घ्यायची, सुरुवातीपासून अगदी मशीन कशी चालवायची, ब्लाऊजवरतून माप कसं घ्यायचं, ते कसं टाकायचं, पेपर कटिंग कसं करायचं, अगदी स्टेप बाय स्टेप मी शिकवते. तर करायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण त्याचेही क्लासेस चालू करूयात. ठीक आहे. तर यामध्ये अजून एक कमेंट होती की आता हे बघा, हे जी आपली रिंग आहे ही किती इंचाची आहे. तर बघा, सुरुवातीचे जे 3 व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला सर्व अरिवर्कच्या सामानाचीच माहिती मिळालेली आहे. 3 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे. कुठलंही सामान असं राहिलेलं नाही की मी तुम्हाला माहिती दिलेली नाही. तरी देखील मी आज तुम्हाला परत किती इंचाची रिंग आहे, स्टँड किती इंचाचं आहे, याची क्वालिटी कशी ओळखायची, हे कसं, असं बरंचसं तर मी आता तुम्हाला त्याची माहिती देते परत एकदा. ज्यांना माहीत नाही त्यांनी परत एकदा बघायचं आहे. तर बघा, ही रिंग जी आहे, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला रिंग दाखवते. तर ही रिंग आपली 18 इंचाची रिंग आहे. बघा, परत एकदा सांगते मी, 18 इंचाची ही रिंग आहे. तुम्ही लिहून घ्या, मी तुम्हाला यादी देखील दिली होती या सर्व सामानाची. तर ही रिंग जी आहे ही 18 इंचाची आहे आणि यामध्ये एक 16 इंचाची रिंग भेटते आणि एक 12 इंचाची. तर 16 इंचाची जी रिंग आहे त्यालाही स्टँड मिळतं, परंतु जी 12 इंचाची रिंग आहे तिला स्टँड मिळत नाही. स्टँड फक्त 18 इंचाची आणि 16 इंचाची ह्या दोन रिंगलाच स्टँड मिळतं. तर अशा प्रकारे अर्धा 18 इंचाची रिंग घेतली की आपल्याला जो आपला बॅक पार्ट आहे तो अगदी व्यवस्थित इथे लावता येतो. त्याचबरोबर 16 इंचाच्या रिंगलाही लावता येतो, परंतु 12 इंचाच्या रिंगला आपल्याला व्यवस्थित आपला जो बॅक पार्ट आहे तो लावता येत नाही. त्याच्यावरती आपण स्लीव्हचं डिझाईन वगैरे हे अगदी इझिली करू शकतो. त्यासाठी आपल्याला 18 इंचाची किंवा 16 इंचाचीच रिंग घ्यायची आहे. ठीक आहे. तर रिंगच्या बाबतीतला तुमचा प्रश्न मिटला असेल. त्यानंतर बघा, हे आपलं स्टँड आहे आणि हे बघा आता हे स्टँड आहे ना, हे दोनच रिंगसाठी मिळतं, एक तर 18 इंचाची रिंग आणि एक 16 इंचाची रिंग. तर बघा, याच्यामध्ये अगदी अशी बाहेरच्या बाजूने व्यवस्थित ही रिंग बसते. इंच म्हणजे ही बरोबर 16 इंचाच्या रिंगच्या हिशोबाने आणि 18 रिंगच्या हिशोबानेच हे स्टँड असतं. आपण घ्यायला गेलो की ते व्यवस्थित आपल्याला 18 इंचाच्या रिंगसाठी हे स्टँड मिळवून देतात. ठीक आहे. तर त्याच्यासाठी याची लांबी रुंदी काही महत्त्वाची नाही, ते बरोबर 18 इंचाच्या रिंगसाठी 18 इंचाचंच स्टँड देतात. ठीक आहे. आणि हे स्टँड मी कसं तुम्हाला जोडायचं आहे हे याची संपूर्ण दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, त्यामुळे ते व्हिडिओ नक्की बघा. या अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हे रिंग कशी जोडायची, स्टँड कसं जोडायचं हे संपूर्ण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रिंगला कपडा कसा जोडायचा हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे या अगोदरचे व्हिडिओ नक्की बघा, जे नवीन असतील ते. काय होतं, आता हा जो व्हिडिओ आहे चालू, हाच व्हिडिओ पाहतात आणि याच्या पुढेच असंच आपण जातो. मागचे जे व्हिडिओ आहे ते तसेच राहतात आणि मग आपल्याला ह्या सामानाची माहिती मिळत नाही आणि मग आपल्याला असे वेगवेगळे प्रश्न पडतात. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी मिळेल. ठीक आहे. तर बघा, इथे आता सामानाची क्वालिटी कशी ओळखायची असा पण आपल्याला प्रश्न होते. तर बरोबर आहे तुमचं, सामानाची क्वालिटी कशी ओळखायची तर तेही खूप महत्त्वाचं आहे. तर मी आणि त्याचबरोबर अजून बऱ्याच ताईंना हे जे सामान आहे तर आपले सुरुवातीचे व्हिडिओ बघितलेले नाही आणि अजून तेच तेच प्रश्न पडले, याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात असे प्रश्न पडलेले आहे. तर मी आज परत एकदा हे सामानाची संपूर्ण माहिती तुम्हाला देते अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये. बघा, ह्याच प्रकारे बघा मी तुम्हाला यादीही दिलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण सामानाची यादी दिलेली आहे आणि त्यामध्ये हे बघा अशा प्रकारे अरिवर्क स्टँड, 18 इंच रिंग अशा प्रकारे संपूर्ण सामान लिहून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर बघा कम्युनिटी पोस्ट देखील मी टाकलेली आहे आणि त्याचबरोबर एक शॉर्ट व्हिडिओ देखील टाकलेला होता. तर तरीही देखील नसेल बघितलं कोणी तर हे बघा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलं कुठलं सामान आहे ते कळेल. ठीक आहे. तर बघा मी तुम्हाला आता अरिवर्कचं स्टँड दाखवलेला आहे आणि 18 इंचाची रिंग दाखवलेली आहे. फक्त ब्लाऊज पीस दाखवला नाही तर तो ब्लाऊज पीस रिंगला जोडलेला होता. ठीक आहे. त्याचबरोबर ब्लाऊज पीसही एक लागतोय आपल्याला. तर आता सगळ्यात अगोदर प्रश्न पडलेले आहेत. बघा, सुई आहे ही आपल्याला डोली धागा वापरण्यासाठी आणि सिल्क थ्रेड वापरण्यासाठी ही सुई होती. तर बघा, पहिलं म्हणजे मला हिचं नाव काय आहे हे माहिती नव्हतं. त्यानंतर मी असं म्हटल्यानंतर मला कमेंटमध्ये बऱ्याच ताईंनी सांगितलं की याला बघा गोंड्याची सुई असं म्हणतात, गोंडे बनवण्याची. त्याचबरोबर बघा क्रोशी सुई असं म्हणतात किंवा मोती लावण्याची सुई असंही म्हणतात. तर तुम्ही अशा प्रकारे आणू शकता. जर ही मिळाली नाही तर काहीही अडचण नाही. तुम्ही आपण जी गोधडी शिवण्यासाठी बघा मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं होतं, परंतु त्याच त्याच कमेंट परत परत येत आहे. तुम्ही ती सुई वापरली तरीही चालेल. फक्त आपल्याला इथे काहीही प्रॉब्लेम नाही, फक्त आपला हा धागा जो आहे तो सुईमध्ये जायला हवा एवढंच आपल्याला हवं आहे. बाकीचं ह्या सुईचा आपल्याला काहीच उपयोग नाही. फक्त हा जो धागा आहे हाच त्याच्यामध्ये गेला पाहिजे, कारण आपल्या ज्या हात शिलाईच्या सुई असतात त्या खूप बारीक असतं आणि त्याच्यातून आपला तोच बारीक धागा जात नाही तर हा कधी जायचा. त्याच्यामुळे ह्या मोठ्या छिद्राचं मोठ्या होलचं आपल्याला सुई घ्यायची आहे. एवढंच एक, फक्त एवढंच एक याचं कारण आहे. तर मला असं वाटतंय आता याच्यानंतर तरी तुम्हाला ह्या सुईचा प्रश्न की पडणार नाही की ही कशा म्हणजे हिचं नाव काय आहे. तर बघा तुम्ही गोधडी शिवण्याची अगदी सहज सहज सुई घेऊन येऊ शकता किंवा गोंडे लावण्याची कृषी सुई असं म्हटला तरीही चालेल, मिळेल तुम्हाला.
किंवा तुम्ही दुकानात जाऊन सुया दाखवा असं म्हटला तरी देखील त्या सर्व प्रकारच्या सुया आपल्याला दाखवतात. ठीक आहे. त्यानंतर राहिला प्रश्न अरिवर्कच्या सुईचा, तर हे बघा ह्या अरिवर्कच्या सुया आहेत आणि याच्यामध्ये बघा आता सगळ्यात अगोदर म्हणजे बेसिक शिकण्यासाठी आपल्याला ही सुई हवी आहे. तर ही सुई जी आहे, आता तुम्ही जर गेलात आणि म्हटलात की अरिवर्कची सुई द्या तर ते अगदी सहजपणे तुम्हाला सुई देतात. तर तुम्हाला सुई घ्यायची आहे, हे बघा 14 0.5 mmची ही सुई घ्यायची आहे आणि ही तुलिप जापान असं नाव आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सुई घ्यायची आहे. तर याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत या सुईमध्ये. माझ्याकडे हीच एक, मी शिकल्यापासून तर आत्तापर्यंत माझी सुई तुटलेलीही नाही आणि खराबही झालेली नाही. मी ही सुई वापरते. बघा फक्त याचं हे जे झाकण आहे, हे टोकन आहे, हेच थोडंसं खराब झालं आहे, परंतु सुईला काहीही झालेलं नाही. बघू शकता तुम्ही अगदी जशीच्या तशी आहे. तर बघा काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर बघा अजून आपल्याला बेसिक झाल्यानंतर जेव्हा आपण ॲडव्हान्स करणार आहोत तेव्हा आपल्याला ह्या 2 सुया लागतात. ह्या सुया ॲडव्हान्ससाठी लागतात. बघा बेसिकसाठी ह्या सुया आपल्याला घ्यायच्या नाही, कारण बेसिकसाठी आपण सुरुवात करतो, आपलं बेसिक चालू असतं आणि त्यामध्ये ह्या सुया बेंड वगैरे होऊ शकतात, तुटू शकतात, त्यामुळे आपल्याला ह्या सुया आता तरी वापरायच्या नाही. तर ह्या सुया कशासाठी वापरायच्या ते देखील मी लगेच तुम्हाला सांगते. जेव्हा अरिवर्कचं सुई द्या असं म्हणतात तर त्या तुम्हाला ह्या सर्व प्रकारच्या सुया दाखवतील. ठीक आहे. तर आणि दाखवली की बघा ह्या अशा प्रकारे एक लाकडी दांड्याची सुई आहे आणि ही एक स्टीलचंच आहे, परंतु वरतून काळा कलर आहे हिला. बघा वरतून काळा कलर आहे आणि हे जे पुढचं टोक आहे दोन्ही सुयांचं अगदी बारीक आहे. बघा हे बघा हिचं खूपच बारीक आहे आणि थोडं लांब आहे. तर ही सुई का, ही लाकडी सुई जी आहे ही कशासाठी वापरायची, तर आपल्याला मोती ओवण्यासाठी किंवा बीट्स, हे बघा सॉरी शुगर बीट्स ओवण्यासाठी, म्हणजे याच्यामध्ये जास्त बसतात. म्हणजे एका वेळेस आपण एवढी भरून घेतली की पटपट आपण असं याच्यामध्ये घालू शकतो कपड्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला ही सुई वापरायची आहे. केव्हा आपलं बेसिक कंप्लीट होईल, आपलं शिकून होईल, आपली प्रॅक्टिस होईल, त्याच्यानंतर आपल्याला ही सुई वापरायची आहे. ठीक आहे. आता ह्या सुईचा प्रश्न मिटला असेल आणि राहिली ही सुई. ठीक आहे. तर ही सुई आपल्याला जरदोशी ओवण्यासाठी आहे. आपण आता जरदोशी मी तुम्हाला दाखवते. हे बघा याला म्हणतात जरदोशी. ठीक आहे. तर हे आपल्याला ओवण्यासाठी ही सुई हवी असते. इने आपण जरदोशी अगदी हिचं टोक बारीक आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये जरदोशी व्यवस्थित जाते आणि त्याच्यामुळे आपण पटपट असं अशा प्रकारे ही जरदोशी घालू शकतो. ठीक आहे. तर ही जरदोशी ओवण्यासाठी ही सुई असते. तर सुईचा आपला प्रश्न मिटला असेल. आता मी या सर्व सामानाची तुम्हाला नावे सांगते, त्याचनंतर क्वालिटीही कशी ओळखायची तेही सांगते. ठीक आहे. तर बघा आता हे जे धागे आहेत तर हा सिल्क थ्रेड आहे. बघा सिल्क थ्रेड आहे, नाव लिहून घ्या किंवा यादीत तुम्हाला मी लिहून दिलेलं आहे. त्यानंतर बघा हा जरी थ्रेड आहे. ठीक आहे. हे बघा सिल्क थ्रेड, जरी थ्रेड. त्यानंतर हे बघा हा आहे आता आपलं जे हँडवर्क कंप्लीट झालेलं आहे त्यासाठी लागणारा डोली धागा. ठीक आहे, हा डोली धागा आहे आणि ही आपली पेन्सिल आहे. तर आपल्याला मार्किंग करण्यासाठी तर बघा जर हे बघा पूर्ण ग्लास पेन्सिल म्हणतात तिला, याच्यावरती नावच असतं हे बघा. ठीक आहे.
तर अशा प्रकारे डोली धागा आणि ग्लास पेन्सिल. त्यानंतर हा आपला टेप, आपला जो मशीनचा असतो तोही लागतो आपल्याला पुढे आणि याचं मी तुम्हाला सांगते पुढे. त्यानंतर हे बघा पांढऱ्या कलरचे मोती आत्ताच लागणार आहे आपल्याला. आता आपल्याला सुरुवात करायची आहे अरिवर्कची, त्यासाठी आपल्याला पांढरे मोती हवे आहेत. आणि ही स्टोन चेन बघा, आता स्टोन चेनचा एक कमेंट अशी आली होती मला की याचा कलर जातो का, तर नाही जात कलर याचा. आपण चांगल्या क्वालिटीची, आता तेच क्वालिटीज कशी ओळखायची ते हे बघा. तर अशा प्रकारे आता ज्या मार्केटमध्ये मिळतात त्याचा शक्यतो ज्या लवकर जात नाही कलर. तर याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, हे बघा, ही एक आहे, हे बघा मल्टी कलरची, हे बघा अशा प्रकारे मल्टी कलर आहे याच्यामध्ये. आणि दुसरी ही पूर्ण आहे व्हाईट कलरची. बघा अशा प्रकारे दोन कलरच्या स्टोन चेन आहेत, तर याला म्हणतात स्टोन चेन. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला स्टोन चेनची आणि त्याचं कसं ठेवायचं ते देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. हे बघा स्टोन चेन अशा प्रकारे नावे लिहून एखादा कागद चिटकून तुमच्या म्हणजे लक्षात राहील की याला काय म्हणतात. लवकर हे सामान कसं आहे, लवकर म्हणजे आपलं नवीन असतं, आपल्या तोंडामध्ये हे नवीन पडलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्या लवकर लक्षात येत नाही कुठल्या सामानाला काय म्हणतात. कधी कधी माझाही गोंधळ होतो. ठीक आहे, तर याला कट पाईप म्हणतात. आणि हे sugar beads, colour sugar beads आहे. हे बघा हे 3 पॅकेट्स. आणि त्यानंतर हे बघा हे शुगर बीट्स, हे मॅट फिनिशिंगमध्ये आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ही जरदोशी आहे आणि हे आपले मोती आहे. ठीक आहे, हे मोती आहेत आपले. आणि इथे राईज मणी आहे, बघा अशा प्रकारे आहे हा राईज मणी. आणि हे बघा हे गहू मणी आहेत, हे अशा प्रकारे असतात. हे बघा अशा प्रकारे हे गहू मणी आहेत, बघू शकता. ठीक आहे, हे बघा एक टोक बारीक आहे आणि एक टोक जाड आहे, अशा प्रकारे हे गहू मणी आहेत. आणि हे राईज मणी बघा अशा प्रकारे दोन्ही टोक बारीक असतात. त्यानंतर हे टिकली आहे. ठीक आहे, तर आपण टिकली वर्कही शिकणार आहोत, त्याबरोबर मिरर वर्कही शिकणार आहोत. मी मिरर दाखवते. तर मिरर नाही, मिरर संपलेले आहे माझ्याकडे, परंतु हे देखील आपल्याला मिररसारखंच लावावं लागतं. तर ही देखील टिकलीच आहे आणि बघा हिला 4 होल आहे, ही पण कशी जोडायची आहे बघा. बरेचसे ब्लाऊजवरती याचं डिझाईन असतं, तर याचंही मी तुम्हाला कसं करायचं आहे डिझाईन ते दाखवणार आहे. आणि त्यानंतर हे बघा ह्या टिकली वर्क आहे, हे पण कसं करायचं आहे तर हे देखील मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर बघा आता हे आपले हे बघा हे अशा वेगवेगळ्या आकारामध्ये येतात हे कुंदन बघा. तर हे अशा प्रकारे हे कुंदनही आपल्याला लागतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे एवढं आपलं अरिवर्कचं सामान आहे. तर आत्ता तरी कुणाच्याच मनात डाऊट राहिला नसेल की ह्या सामानाला काय म्हणतात. हा व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी शेवटपर्यंत, संपूर्ण पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. मी याच्यामध्ये अगदी डिटेलमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आता क्वालिटी कशी ओळखायची, तर हे बघा हे बघा हे कसं आहे, हे बघा ही बॉलसारखी चेन आहे पूर्ण, हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा ही गोल्डन कलरमध्ये आहे आणि हिचा लगेच कलर जातो. बघा गोल्डन कलरमध्ये आहे आणि लगेच कलर जातो. आता मी तुम्हाला मोती दाखवते. हे बघा ही मोती आणि ही चेन, बघा याच्यामध्ये काय फरक दिसतो. ही पूर्ण पिवळी पिवळी दिसते आणि याचा थोडासा काळपट कलर दिसतो. ठीक आहे, तर ही पिवळी जी आहे याच्यामुळे हिचा लवकर कलर जातो आणि हे मॅट फिनिशिंगमध्ये आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला जर हे देखील ही बॉल चेन देखील मॅट फिनिशिंगमध्ये मिळाली तर चांगली गोष्ट आहे. मी फक्त ही तुम्हाला दाखवण्यासाठी ही आणलेली आहे. मी ही कधीही ब्लाऊजमध्ये वापरलेली नाही. मी फक्त शुगर बीट्स, हां ठीक आहे, आपल्याला एक एक शुगर बीट्स ओवावा लागतो, परंतु काही अडचण नाही. हे लावण्यापेक्षा आपले शुगर बीट्स काय वाईट आहे, कलर जात नाही, काहीही होत नाही, काळे पडत नाही, काहीच होत नाही. तर हे बघा अशा प्रकारे क्वालिटी ओळखायची. बघा अशा प्रकारे पिवळ्या कलरचं आणायचं नाही, अशा प्रकारेच मॅट फिनिशिंगमध्ये थोडासा काळपट कलर असतो तर हेच आणायचे आहे, म्हणजे हे लवकर खराब होत नाही. त्यानंतर ब्लाऊज कसा ठेवायचा हे देखील मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अरीवर्कचा जो ब्लाऊज बनवलेला आहे तो कसा ठेवायचा आहे त्याचा देखील सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, कारण बरेच अशा कमेंट येतात की अरीवर्कचे जे ब्लाऊज आहे ते कसे ठेवायचे, तर मी नक्कीच तुमच्यासोबत तो व्हिडिओ देखील शेअर करणार आहे. तर क्वालिटी कशी ओळखायची हे तुम्हाला नक्कीच कळालं असेल. तर बघा अशा प्रकारे कुठलाही सामान ह्या कलरचा घेऊ नका. बघा गोल्डन कलरचा अजिबात घेऊ नका. तर बघा तुम्हाला आपल्या जे सामान आहे त्याच्यामध्ये हा कलर कुठेच दिसणार नाही. तर चला मग मी तुम्हाला इथे बरीचशी माहिती दिलेली आहे. आज तुम्हाला नक्की सर्व माहिती कळाली असेल. तरीही अजूनही काही डाऊट असतील तर नक्की विचारा, कारण डाऊट घेऊन राहू नका. डाऊट जर तुमच्या मनात असतील आणि तुम्ही तसंच शिकत राहाल तर तुम्हाला ते बघा तुमचं जी इच्छा होणार नाही की हा प्रश्न मला म्हणजे हे येत नाही, हे कसं करायचं हे माहीत नाही. त्याच्यामुळे डाऊट अजिबात ठेवू नका, तुम्ही बिनधास्त विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे नक्की उत्तर देईल. त्याचबरोबर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती कुणीही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तर चला मग परत भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अरिवर्कसोबत. ठीक आहे, बघा मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज आपल्याला अरिवर्कचं चालू करायचं आहे, परंतु एवढ्या कमेंट ह्या सामानाच्या बाबतीत आल्या होत्या आणि हँडवर्कच्या बाबतीत आल्या होत्या, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ सेपरेट असा बनावा लागला, कारण हे एका व्हिडिओमध्ये सांगणं तरी अवघड होतं, कारण व्हिडिओ मोठे होतात आणि मग नंतर ते तुम्हाला बघायलाच थोडंसं हे होतं, त्याच्यामुळे मी हा सेपरेट व्हिडिओ बनवला. आता उद्यापासून आपण नव्याने आपलं अरिवर्कसाठी सुरुवात करणार आहोत. तर अरिवर्कसाठी काय काय लागणार आहे ते सांगते मी अगोदर उद्याच्या व्हिडिओमध्ये तरी. तर बघा आपल्याला फक्त हा जरी थ्रेड हवा आहे आणि आपली ही बेसिकसाठी सुई, एवढं दोनच आपल्याला उद्यासाठी हवं आहे. ठीक आहे, तर एवढं उद्या आपल्याला घेऊन यायचं आहे आणि ब्लाऊज पीस, आपली रिंग आणि स्टँड. ठीक आहे, तर एवढं आपल्याला उद्यासाठी हवं आहे. तर चला मग परत भेटूया आपल्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.